कॉन्स्टिपेशन म्हणजे काय की संडास 1-2 दिवसानंतर किंवा नियमित वेळेला न होता कडक होते, एकदम खड्यासारखी होते, त्यावेळेस आपण कॉन्स्टिपेशन म्हणतो. नमस्कार, मी डॉक्टर सचिन वहाडणे, बालरोगतज्ञ, अहिल्यानगर. आपण आज एका कॉन्स्टिपेशनच्या टॉपिकवर बोलूया. आपल्या OPDमध्ये बऱ्याचदा मुलांमध्ये संडास साफ न होण्याची किंवा संडास कडक होण्याची किंवा रोज संडास होत नाही, 2-3 दिवसाला होते, अशी तक्रार घेऊन येणाऱ्या पालकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. कधी कधी लहान मुलांना एखाद्या दिवसाआड वगैरे संडास होऊ शकते, परंतु जर मऊ जर संडास होत असेल तर त्याला कॉन्स्टिपेशन आपण म्हणत नाही. परंतु जर ती कडक होत असेल, अगदी खडे खडे पडत असतील, तर त्याला मात्र आपण कॉन्स्टिपेशन किंवा बद्धकोष्ठता म्हणतो. आता याची बरीच कारणं असू शकतात आणि हे कारणं जी आहेत त्याच्याबद्दल आपल्याला उपचारामध्ये बदल करायला लागतो, आहाराविहारामध्ये त्याच्यामध्ये बदल करायला लागतो, व्यायामामध्ये बदल करायला लागतो आणि त्यानंतर त्या प्रॉब्लेमचं आपल्याला ट्रीटमेंट करता येते. आता ही जी कॉन्स्टिपेशन ही जी समस्या आहे आजकाल ही दिवसेंदिवस वाढत चालली आहे, कारण आपण प्रोसेस्ड फूड जास्त खायला लागलो आहे. त्याच्यामुळे आपल्या जेवणामध्ये मैद्याचा वगैरे अंतर्भाव खूप जास्त आहे, फास्ट फूड खाण्याचं प्रमाण मुलांमध्ये जास्त वाढलेलं आहे. तर ह्याच्यामुळे आणि बेकरी प्रॉडक्ट्स वगैरे ह्या गोष्टींमुळे थोडंसं कॉन्स्टिपेशनचं प्रमाण वाढतं आहे. दुसरी गोष्ट, मुलांमध्ये स्क्रीन ॲडिक्शन किंवा मोबाईलचं ॲडिक्शन खूप वाढलं आहे. त्याच्यामुळे मुलं बसून जास्त वेळ असत आहेत, त्यांची जी फिजिकल ॲक्टिव्हिटी आहे ती दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. त्याच्यामुळे आतड्याच्या हालचाली पण कमी होतात आणि त्याच्यामुळे पण कॉन्स्टिपेशनचं प्रमाण बरंच वाढत चाललं आहे. त्याच्याबरोबरच जे काही आपण फळं खाणं किंवा हिरव्या पालेभाज्या खाणं याचं प्रमाणही दिवसेंदिवस कमी होत चाललं आहे. ह्या गोष्टीचा पण फरक कॉन्स्टिपेशन होण्यामध्ये होतो. तर अशा मुलांमध्ये काय होतं, त्यांच्यामध्ये चिडचिड दिसते, त्यांच्यामध्ये भूक कमी होते, भूक मंदावते. दुसरी गोष्ट, वारंवार लघवीची इन्फेक्शन होण्याचं प्रमाण पण त्यांच्यामध्ये खूप वाढतं. कधी कधी या कॉन्स्टिपेशनमुळे कपड्यामध्ये संडास होण्याचं प्रमाण पण दिसून येतं. तर अशा मुलांमध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काय करायला लागतं की दुसरं काही कारण आहे का या कॉन्स्टिपेशनसाठी ते बघायला लागतं. म्हणजे थायरॉईडची काही समस्या आहे का, की थायरॉईडची जर ग्रंथीचं काम कमी होत असेल, हायपोथायरॉइडिझम असेल, तर त्यामध्ये असा प्रॉब्लेम असू शकतो, किंवा मणक्याचा काही जन्मतः दोष आहे का ते बघायला लागतं. त्याच्याबरोबरच काही आतड्याची काही समस्या आहे का, हर्शप्रुंग डिझीज नावाचा एक आजार असतो ज्याच्यामध्ये आतड्याच्या हालचाली जन्मतःच वीक असतात शेवटच्या पोर्शनच्या, तर त्याची पण आपल्याला काही तपासण्या वगैरे करायला लागतात. आणि ह्या जर सगळ्या तपासण्या करून त्यात काही सापडलं नाही तर मात्र आहारावर आपल्याला काम करायला लागतं. तर आपल्याला महत्त्वाचं म्हणजे मुलांना रोजच्या रोज 2 वेळेला संडासला जाण्याची सवय लावणं गरजेचं आहे. आपण त्याला टॉयलेट ट्रेनिंग म्हणतो. टॉयलेट ट्रेनिंग साधारण 2 ते 3 वर्षानंतरच्या मुलांमध्ये आपण चालू करतो. मुलांना टॉयलेटमध्ये नेऊन कमोडवर सकाळ संध्याकाळ 2 वेळेला बसवणं, पाणी सोडणं आणि जेणेकरून शरीराला 2 वेळेला संडासला जाण्याची सवय लावणं ही गोष्ट खूप महत्त्वाची असते. त्याच्याबरोबरच पाण्याचं प्रमाण वाढवणं, की मुलं दिवसभरामध्ये भरपूर प्रमाणात पाणी पितायत की नाही ते बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या खाणं, फळं खाणं, काकडी गाजरसारखं सॅलड जास्त खाणं, म्हणजे जेणेकरून फायबरचं प्रमाण किंवा तंतुमय पदार्थांचं प्रमाण वाढवणं गरजेचं असतं. त्याचबरोबर आपण जे रिफाईंड काही हे खातोय, फूड्स खातोय, म्हणजे फास्ट फूड खाणं किंवा मैद्याचे जे आयटम आहेत, म्हणजे सगळे बेकरीचे आयटम, पिझ्झा, नंतर खारी टोस्ट, बिस्किट, मॅगी वगैरे ह्या सगळ्यांचा एकदम नियंत्रणामध्ये आणणं किंवा कमी प्रमाणात किंवा अजिबात न खाऊ देणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे मुलांमध्ये. या सगळ्या गोष्टी केल्या आणि ह्या गोष्टी आपल्याला करायला बरेच दिवस ते प्रयत्न करायला लागतात, तेव्हा ती शरीराला सवय लागते आणि जेणेकरून संडासचा जो हा प्रॉब्लेम आहे कॉन्स्टिपेशनचा तो आपण ट्रीटमेंटनी बरा करू शकतो. त्याच्याबरोबरच काही औषधं पण असतात की ज्याच्यामध्ये थोडीशी संडास मऊ होण्याची काही औषधं असतात ती द्यायला लागतात. कधी कधी हे कडक संडास होण्यामुळे संडासच्या जागी जखम पण झालेली असते आणि त्या जखमेचे पण काही उपचार आपल्याला करायला लागतात. तर हा दिवसेंदिवस वाढणारा प्रकार आहे आणि दिवसेंदिवस ही कंप्लेंट वाढत चाललेली आहे. आणि मुलांमध्ये शारीरिक जी हालचाली जास्त वाढवणे किंवा काही एखाद्या मैदानी खेळाचा त्याला काहीतरी क्लास लावणे किंवा रोजच्या रोज एक तासभर तरी बाहेर खेळलं पाहिजे आणि हालचाल शरीराची झाली पाहिजे, याच्यासाठी पण थोडंसं पालकांनी जागरूक होण्याची गरज आहे.